तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असणार, व्हिडिओ असणार, काय तुम्हाला समजा समजा, कारण की मी तर व्हिडिओ सांगतो. आज अशी एक कहाणी सांगणार तुम्हाला, कारण की आज हेंडचा फिरता ब्लॉग नाही. आज तुम्हाला सांगतो, आज अशी कहाणी सांगणार एक अशी गोरगरीब शेतकऱ्याची. हा ऊस आहे आपला स्वतःचा ऊस आहे, हा पाठीमागं दुसऱ्याचा ऊस आहे. इकडं सरकी आपली आहे, इकडे पाण्यात बुडवली होती ती सरकीचं त्यांनी लावली खत पीत औषध पिवषध काय तुम्हाला दाखवतो त्यांनी काय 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 खर्च केला त्या शेतकऱ्यांनी, जे नाही तितका खर्च केला, पण त्याला एक रुपयासुद्धा कापूस नाही झाला. कारण की ते अख्खं शेत आज दुष्काळ होता ना ह्या वर्षी, सगळं पाण्यात पूर आलता, इकडे गोदावरी नदी आहे, पूर आलता, सगळं सगळं वाहून गेलं, काहीच नाही त्याला, रुपयासुद्धा नाही राहिलं, त्याला नाकासुद्धा तोंड नाही राहिलं. त्याची मी शेती दाखवतो तुम्हाला आता काय परिस्थिती आहे त्याच्या शेतीची सध्या. आणि आम दुसरं लांबचं वावर दाखवतो, आमचं बी दाखवतो, आणि दुसरं जग लांब आहे, आमचं घरापासलं तर गेलंच, लांबचं दाखवतो तुम्हाला. चला कंटिन्यू करा तुम्ही. त्या शेतकऱ्याचं रान आहे जिथं भरभराटी होतं जून महिन्यात, असं फर फराटून सरकीचं चांगलं खतरनाक सरकी होती. हे बघा तुम्हाला दाखवतो काय परिस्थिती असणार त्या शेतकऱ्याची. आता पाला फुटलाय त्याला, सगळी तुम्ही बघू शकता, सरकी राहिली होई. हा तुम्हाला डबल एकदा जवळ करून दाखवू का. हे सगळ्या सगळ्या शेतात त्याच्या असंच झालेलं आहे. हे मधले जाळून टाकलेले तुम्ही बघू शकता. हे बघा अशा प्रकारे सरकी उपटून त्यांनी जाळून टाकलेली आहे, जाळून टाकलेली आहे. हे सगळी शेती त्याची सरकीचीच होती यंदा. हे हे काय करत त्या शेतकऱ्यांनी, त्याच्या खताला किती पैसे गेले, त्याची लावायला, त्याची खुरपणीला, त्याची टुरपणीला, त्याच्या पाळ्या, त्याच्या फवारणीला किती खर्च झाला असेल त्याला. आणि त्याला शेवटला हातात रुपयासुद्धा नाही आला हो, एक रुपयासुद्धा नाही आला. काय शेतकऱ्यांनी जीव करायचा, जीव द्यायचा, आत्महत्या करायची, त्यांनी औषध प्यायचं, फाशी घ्यायची का, त्याच्या लेकराला मारत त्यांनी. माझं सांगणं फक्त एवढं आहे, सरकारला बी नाही माझं कुणाला सांगणं आहे, माझं एवढं सांगणं आहे ना लोकांनी साथ दिली यंदा, ना निसर्गाने, ना देवानी. शेतकऱ्याच्या जीवावर सगळं उठलेलेच आहे सगळे. पण माझं एवढं म्हणणं आहे, ज्याला पैसे ज्याच्याकडे लय मोठे मोठे त्याचे मोकार हॉटेलमध्ये पिझ्झा बर्गर रोज डेली एक शर्ट घालायचा, फेकून द्यायचा पाच एक हजाराचा. हे करण्यापेक्षा तुम्ही गोरगरिबाला शंभर रुपयाचीच मदत करा ना, शंभर रुपयाचीच. हा तर आज हे दिवस पाहायला भेटतील का त्याचे? आज त्याचे काय वेदना असत्या, आज त्याचं कमीत कमी दोन अडीच एकर सगळं पाण्यामध्ये गेलं, त्याचा खर्च दीड दोन लाख रुपयाला त्याचं घर गेलं, दीड दोन लाख रुपयाला घर. आज त्याला रुपयासुद्धा नाही आला त्याच्यातून. आ अरे त्याला औषध जर प्यायचं असलं तरी औषध प्यायला सुद्धा पैसे नाही राहिले. आणि तुम्ही मार मजेनी दिसाड पाच हजार शर्ट घेऊन पिझ्झा खाता, बर्गर खाता, स्वाद टाकून. अरे काय लाज वाटून द्या लाजा. माझा ऊस दाखिला मी तुम्हाला. आता मला सांगा, मागच्या वर्षी माझा चार एकर का पाच एकर ऊस होता, एकवीस टन गेला फक्त, एकवीस टन. माझी चुकी त्याच्यात. अरे कारखाना किती बिला आणता, वर्षाने पैसे देता आम्हाला. यंदा पण लोकांचे ऊस गेले, काहीच्या लोकांचे ऊसाचे पैसे यंदा सकट आले नाही आणखीन, वर्ष झालं. अरे त्याने काय करायचं?
माती घ्यायची की त्यांनी माती का जीव द्यायचा? जीव द्यायचं म्हणलं तरी फाशी घ्यायला दावा घ्यायला पैसे नाहीत त्याच्याकडं. काय करत ते शेतकऱ्यांनी? हा सांगा ना, तुम्हीच सांगा आता, तुम्हीच सांगा की बेकार शेतकऱ्याची हालत ना सांगू शकत नाही तुम्ही. काय सांगता तुम्ही? कारण की शेतकरी सांगू शकत नाही त्याची हालत म्हणजे काय आहे. तरी पण तो हसतो, गावात हिंडतो, शहरात हिंडतो, हसत घरी रडतो, हसत रडत पडत जीवन जगतो. तुम्ही मज्जानी मस्तपैकी आई सोफ्यावर का झोपता, बेडवर का झोपत. अरे शेतकरी जाणीव कधीतरी करा. लाखाने कमी तर त्या लाखातले हजार नऊशे रुपये तुमच्याकडे ठेवा, हजारातले शंभरच द्या त्याला. हा लाखातले फक्त शंभर रुपये दिले नाही का भिका लागणार तुम्ही? त्या शेतकऱ्याचे शंभर रुपये म्हणजे ते दहा दिवसात जीवन ते शंभर रुपये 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 दहा दहा रुपयात खाय काय ना तो. पण काय सांगणार आपण? मी शेतकरी, माझ्या जे मी शेतकरी, मला जाणीव आहे, कारण मी त्याच्यातून गेलेलो आहे. त्याच्यामुळं मी माझ्यातून आतून रक्तातून हा जोश उद्भवतोय. कोणी मला आठवून काय करेल मला काही घेणं नाही. अरे बाबा तू तुझं काय चाललं आधी बघ, मला आठवू नको तू तुझं काय चाललंय बघ तू, मग मला आठव. आजचा व्हिडिओ यासाठीच, कारण की ऊसाचे काही लोकांचे मागचे बिल नाही आले, त्यांनी काय माती खायची का? यंदाचे ऊस गेले. अरे माझा पण ऊस आहे, माझे पण आता आले तर तीन महिने झाले, बाकीचे नऊ महिने काय मी माती खायची? बास, याच्यावर नाही बोलू शकत. आपला ब्लॉग कंटिन्यू करा. माझ्याकडून काही चुकलं असलं मला क्षमा करा मित्रांनो. मी तुम्हाला राग येत असेल माझा, बिंदास येऊ द्या, क्षमा करा. आपले ब्लॉग असेच कंटिन्यू करा. जर काही वाईट असलं तर मला माफ करा, माफ करा. आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. सरकार, महाराष्ट्र राज्य सरकार शेतकऱ्यांना देणार होतं पूरग्रस्तांना पैसे, अनुदान देणार, गोड दिवाळी करणार, गोड दिवाळी. त्यांनी अनुदान दिलं सर, सकळ अख्ख्या महाराष्ट्रात दिलं. कारण की राजकारण आहे ना, आता नगर परिषद जिल्हा परिषदची निवडणूक आली, त्याच्यात नगोबा त्यांना काय म्हणते तोटा द्यायला, त्याच्यामुळे सगळ्या लोकांना खुश केलं. पण ज्याला गरज होती त्याचे घर दार पत्रे गुरं माणसं ज्याचं जे नाही ते ते वाहून गेलं, त्याला काय देणार तुम्ही? देणार होते ना तुम्ही सोळा हजार, पंचेचाळीस हजार, तीन लाख खराटलेलं साडेतीन लाख. अहो कधी त्याचं पोटाची कातडी गेली हो. धन्य आहे सरकार, धन्य आहे. शेतकरी तुमच्या अवलंबून नाही बसला. जेवढे शेतकरी पाहतात त्यांना माझी एवढीच इच्छा आहे. मी लहान आहे मस्त, मला माहीत नाही काही, पण माझे इथून पुढं आहे का शेतकऱ्यांनी स्वतः भाजीपाला घरी गायला जनावरांना मग जनावरांना खाऊ घाला, पण स्वतःची मर्जी भाव ठरवायचा, स्वतःच्या मर्जी निघायचा. जर असं जर महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी जर केलं अख्ख्या जगात, तर शेतकरी हा राज्य सरकारपेक्षा ब्रँड होऊन जाईल, सरकारपेक्षा ब्रँड. स्वतःच कमायचं, म्हणजे स्वतःच पीक घ्यायचं आणि स्वतःच भाव ठरवायचा. घेऊनच नाही घेऊ, नाही घेतलं ना डबल डबल शिळी भाजी करून खायची. वाळलं तरी खायचं, वाळलेलं खा पण विकायचं नाही. भाव स्वतः ठरायचा. असं जर शेतकऱ्यांनी ठरलं, शेतकरी आत्ता राजा होईल. आत्ता राजा आज बी ये, उद्या ये, काल मरेपर्यंत शेतकरी राजाच आहे, पण आणखी ब्रँड राजा होईल. तर शेतकऱ्यांनो पाहत असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा तुम्ही. आणि दुसरे कोणी जरी असा मोठा लोक, तुम्ही शेतकऱ्याची बराबरी ह्या जन्मात करू नका, कारण की शेतकरी हा काल ब्रँड, आज ब्रँड, उद्याही ब्रँड असणार आहे. त्यामुळं हॅशटॅग शेतकरी राजा, शेतकरी राजा, शेतकरी राजा. हा गोडदिवाळी करणार होते ना शेतकरी तुम्ही. तुम्ही के शेतकऱ्याची गोडदिवाळी केली, कशी केली पण ती हा सामान्य लोकांची नाही, त्याच्यात तर सर्व सर्व लोक घेऊन आले तुम्ही आणि तुमची गोडदिवाळी ती शेतकऱ्याची नाही. कारण की नगर परिषद तुम्हाला माहिती होतं, जिल्हा परिषद नगर परिषद या निवडणुकी आलेल्या आहेत दिवाळीच्या नंतर, त्यासाठी सगळ्यांना खुश केलं, पण ज्याच्यात पुरात वाहून गेला त्याला नाही ना. मग काय शेतकरी डबल डबल मला बोलायला लावता तुम्ही, सरकार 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 डबल डबल बोलायला लावता तुम्ही शेतकरी. बाय बाय शेतकरी मित्रांनो. तुम्हाला आत्तापर्यंत मी शेजारचे शेतकरी दाखवलं, तर माझ्या स्वतः वैयक्तिक माझ्या रानातलं दाखवू का घरच्या रानातलं? आ हे काय, हे काय, हे टायर बिंगलेत बघा, लोकांनी ट्रॅक्टर बिंगले त्याच्यात पार गंगाच्या कडीला आहे. रुपया सुद्धा नाही भेटला आहे शेतीचा मला, रुपये सुद्धा मला रुपये. हे काय दोन ते अडीच एकर असं काँग्रेसात गेलं, माझ्या तुरी लाखांचा खर्च किती झाला असेल. तूर लावायची, खुरपायची, खत टाकायची, हा त्याचे बी बियाणं, त्याला ते नांगरट रोटा बिटाचं आम्हाला करायला लागला असेल ना बाबांनो. हे बघा तुम्ही, हा हे आमचं वैयक्तिक आहे, माझं स्वतःची शेती सांगतो तुम्हाला स्वतःची. हे काय याचा रुपयासुद्धा भेटला नाही, ह्या नुकसानीचा मला रुपयासुद्धा भेटला नाही. भेटला आम्हाला कोणत्या सरकारला, नगर परिषद निवडून देण्यासाठी, राजकारणी लोकांचं पोट भरण्यासाठी त्याचे आम्हाला पैसे भेटले, पण आमच्या पोट त्याला आलेल्या घासाचे आम्हाला रुपयासुद्धा भेटला नाही. मी ठोकपणे आवाजाने सांगू शकते, मी मी शेतकरी पुत्र आहे, मी बोलणार, माझा आवाज कुणी नाही थांबवू शकणार. मला घरचे लांबचे कुणी काही म्हणू, मला तुम्ही नाव ठेवा कुणी, मी बोलणार बोलणार बोलणार, कारण की वेदना सहन नाही होत आम्हाला आता. जय महाराष्ट्र.